नमस्कार मंडळी, मी अंकुश दळवी तुमचं स्वागत करतोय आज नवीन पॉडकास्टमध्ये. तर मंडळी, एक सर्वसामान्य घराण्यामधला मुलगा म्हणजे सूरज चव्हाण आज बिग बॉस विनर झालेला आहे. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. कारण असं आहे की आज सूरज चव्हाणने जर त्याचा आपण पहिला प्रवास बघितला तर जेव्हा टिकटॉक चालू होतं तेव्हा टिकटॉकच्या माध्यमातून सूरज चव्हाण जो आहे तो अनेकांच्या घराघरामध्ये पोहोचला. त्यानंतर काही काळानंतर टिकटॉक बंद झालं आणि मग तो काहीसा लोकांना दिसणं बंद झाला. त्यानंतर जो आहे त्याचा प्रवास जो चालू झाला तो म्हणजे रील्समधून. रील्सच्या माध्यमातून तो अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी जात असायचा, अनेक ठिकाणी लोकांना भेटायचा. त्यानंतर तो कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ काढत असायचा आणि अशा माध्यमातून मग तो वरती वरती फेमस होत गेला. सूरजने अनेक इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलं आणि बिग बॉसमध्ये देखील सांगितलं होतं की त्याला अनेक वेळा फसवलं गेलं. सूरजला ज्या ठिकाणी उद्घाटनासाठी बोलवलं गेलं असेल किंवा कुठल्याही गेस्ट म्हणून बोलवलं असेल त्या ठिकाणी त्याला पूर्ण पैसे मिळत नसायचे, असं अनेक वेळा सूरज चव्हाण देखील सांगितलं. परंतु आज मंडळी सूरज चव्हाण जो आहे तो बिग बॉसच्या घरामध्ये विनर झालेला आहे. खूप आनंद वाटतो अनेक सर्वांना. खरं तर मी बिग बॉस पहिल्यांदाच पाहिला आणि मी नेहमी पाहत नाही, परंतु यावेळी आम्ही सगळेजण सूरज चव्हाण यासाठी आम्ही पाहत होतो बिग बॉस. आणि बिग बॉस यावेळीच भन्नाट होता. टॉप सिक्समध्ये असणारे हे सगळे सूरज, निकी, अभिजित, डी पी आणि जान्हवी. जान्हवीचं जर बघितलं तर जान्हवी जी आहे ती आर्टिस्ट आहे, ती अनेक सिरियलमध्ये वगैरे काम करत असते. तर अंकिता जर बघितलं तर अंकिता ही अनेक कंपनीज, तिच्या स्वतःचे काही ब्रँड्स वगैरे आहेत, त्या ब्रँड्ससोबत ती काम करते. अनेक अनेक कंपन्यांची ती पार्टनर्स देखील आहे, असं ती देखील बोलली देखील होती. त्यानंतर डी पी दादा, डी पी दादा यांचं स्वतःचं फर्निचरचं दुकान आहे आणि ते वेल सेटेड आहे. अभिजित सर्वांनाच माहिती आहे, सिंगिंगचा मध्ये तो आहे आणि एक शो देखील त्याने जिंकलेला आहे आणि रियालिटी शोचा एक भाग असा राहिलेला आहे. दुसरं राहिली निकी. तर निकीला तुम्ही हिंदी बिग बॉसमध्ये पाहिलं असेल आणि निकी ही हिंदी बिग बॉसमध्ये देखील टॉप थ्रीमध्ये होती आणि यावेळेस बिग बॉस मराठीमध्ये टॉप थ्रीमध्ये राहिली आहे. त्यानंतर येतो आपला सूरज. मित्रांनो, सूरजबद्दल सांगायचं झालं तर सूरज हा टिकटॉकपासून फेमस झाला आणि त्यानंतर मग सूरज अनेकांच्या घराघरात पोहोचला. सूरजचं घर जर तुम्ही बघितलं तर मोठं ताजमहल वगैरे नाही आहे, तर सर्वसामान्य राहणारा मुलगा म्हणजे सूरज चव्हाण. मित्रांनो, सूरज चव्हाण ज्या ज्या वेळेस अनेक त्याचे व्हिडिओज वगैरे व्हायरल होत लागला तसं त्याला ट्रोल देखील केलं गेलं की हा कशा व्हिडिओ बनवतो वगैरे. पोस्टमध्ये त्याच्याबद्दल सांगत असायचा, त्याच्या परिवाराबद्दल सांगत असायचा, तो अनेकांना दुःख वाटायचं, अनेकांना रडू यायचं, परंतु आज त्या माणसाने ते यश मिळवून दाखवलं.
बिग बॉस विनर होण्यामागे काय कारण असेल? जर तुम्ही बघितलं तर सर्वसामान्यामध्ये राहणारा हा मुलगा ज्यावेळेस घरामध्ये आला त्यावेळेस तो घराला देखील मंदिर समजू लागला आणि येता वेळेसच तो या घराचे पाया पडून आतमध्ये आला. तो अनेक वेळा गेम म्हणून गेम खेळला, त्यानंतर अनेक वेळाला तो अनेकांसोबत जाऊन बसला, प्रत्येकासोबत बोलत गेला. गेम संपला की निकीसोबत, त्यानंतर अभिजितसोबत, डी पीसोबत, जान्हवीसोबत, त्यानंतर पॅडीदादांसोबत, अशा अनेकांसोबत तो बसायचा, गप्पा मारायचा, त्याच्याकडून समजून घ्यायचा. पण उलट कधी त्यांनी जास्त कोणाला केलेलं दिसत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टॉप सिक्समध्ये असलेले हे सहा जण, त्यातली जान्हवी हिने नऊ लाख रुपये घेतले आणि तिकडून एक निघाली. जान्हवीचा जर गेम बघितला तर जान्हवी ही अगोदर कुणालाच आवडत नव्हती. जशी ती लोकांसोबत वागत होती किंवा ताईंसोबत वागत होती, अशामुळे ती खूप लोकांच्या मनातून खाली पडलेली होती. त्यावर बिग बॉसने तिला शिक्षाही दिली. त्यानंतर अंकिता, अंकिता जर बघितलं तर ती डी पी दादांसोबत राहायची, ती देखील चांगला गेम खेळत होती, पण मध्ये मध्ये तिचा गेम शांत असायची, खाली पडल्यासारखं वाटलं. आणि त्यानंतर डी पी दादा, तर डी पी दादा मला असं वाटतं की ते देखील विनर होऊ शकले असते, परंतु डी पी दादा जे आहेत ज्यावेळेस ते गेम खेळायचे त्यावेळेस ते प्रॉपर त्याचं काम करायचे, पण अदर्स ठिकाणी म्हणजे दुसऱ्या ठिकाणी ज्यावेळेस गेम नसायचा, ज्यावेळेस टास्क वगैरे नसायचे, त्यावेळेस डी पी दादा जे आहे ते पर्सनल त्याच्या लाईफमध्ये ते एका ठिकाणी कुठेतरी जाऊन बसलेले असायचे, त्याच्यामुळे जास्त कॅमेऱ्यासमोर दिसत नसायचे. त्यानंतर अभिजित, अभिजित ज्यावेळेस अरबाजने बिग बॉसमधून जेव्हा बिग बॉसमधून अरबाज गेला त्यानंतर अरबाजची जागा जी आहे ती अभिजितने घेतली असं मला वाटतं. निकेसोबत राहायचा, बोलायचं सारखं सारखं सारखं, त्याचमुळे कदाचित पुढे पुढे येत गेला आणि त्याला अजून गेम समजत गेल्यामुळे तो टॉप वनमध्ये आला, टॉप टूमध्ये आला आणि आज तो दोन नंबरचा विनर झाला आहे. निकी अनेकांनाच आवडत नव्हती, परंतु तेवढंच खरं आहे की आज डीप निकीमुळेच ह्या गेमला मजा आलेली. राहिली सूरजची गोष्ट, तर मित्रांनो सूरजने अप्रतिम हा गेम खेळलेला आहे. सूरज चव्हाणला दिलेला पहिला जो टास्क होता त्या टास्कमध्ये असं होतं की सूरज जेव्हा टास्क कुठलाही टास्क केला तर नाही कधी बोललाच नाही, परंतु ज्यावेळी त्याच्यावरती झाडू मारण्याची वेळ आली अशा वेळेला सूरज सगळ्यात आधी पुढे झाला. हा आणि सूरजने संपूर्ण घर झाडून देखील काढलं. तो देखील व्हिडिओ खूप पाहण्यासारखा झाला होता. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस सगळ्या कंटेस्टंटचे फॅमिली मेंबर जे आहेत ते त्यांना भेटायला येत होते आणि त्यावेळी जेव्हा ते सूरजला भेटायचे त्यावेळी सूरज आपले समजून त्यांच्या देखील पाया पडायचा. त्यानंतर जो आहे जर तुम्ही पाहिलं असेल तर सूरज चव्हाण ज्यावेळेस जेनेलिया वहिनी यांनी जेव्हा सगळ्या कंटेस्टंटसाठी मोदक पाठवले होते त्यावेळेस सगळ्यांनी मोदक घेतले आणि खायला सुरुवात केली. परंतु त्यावेळेस सूरज चव्हाण बोलला की सर, एक मोदक समोर जो गणपतीचा फोटो लावलेला होता त्या ठिकाणी गणपतीला ठेवू का, असं तो म्हणाला. तो देखील क्षण अप्रतिम होता, कारण त्याच क्षणाने मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या मनामनात सूरज चव्हाणने जागा मिळवली होती. कारण आधी बाप्पा आणि मग तो तो नेहमीच म्हणतो की माझा देव आणि माझी फॅमिली. त्यानंतर जेव्हा त्याची फॅमिली त्याला भेटण्यासाठी या घरामध्ये आली तर ती फॅमिली देखील बिग बॉसच्या घरामध्ये पाया पडून आली. म्हणजे काय, तर ज्या घरात ते गेले ते देखील त्यांना मंदिरच वाटू लागलं. आणि त्यानंतर सूरज जेव्हा त्यांना सगळ्यांना भेटवलं तेव्हा ते आपलंसं करून घेतलं. मित्रांनो, सूरजचं जर घर तुम्ही बघितलं तर अगदी सर्वसामान्य घरासारखं घर आहे. तो कुठलाही बॅकग्राऊंड जर त्याचं बघितलं तर खूप साधं सरळ मुलगा आहे. टिकटॉकच्या माध्यमातून तो वरती आला, मग रील्सच्या माध्यमातून वरती आला आणि आता तो मराठी बिग बॉसचा एक विजेता कंटेस्टंट म्हणून घोषित झाला. सूरज चव्हाणच्या या यशामागे अनेक रहस्य असतील. जे खरं त्याने सांगायचं होते देखील सांगितलेलंच आहे, परंतु असं अनेक काही असेल की जे अजून त्याने सांगितलेलं नसेल. त्याचं काम करणं, दिवसभर काम करून घरी येणं, खूप काही गोष्टी त्यांनी आपल्यासोबत शेअर केल्या. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा विनर सूरज चव्हाण हा घोषित झालेलाच आहे आणि विनर झालेला आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याची जर आज अनेक स्वप्न होते की मला घर नाही आहे, मी घर वगैरे बनवेन, आणि त्याने विनर झाल्यानंतर हेही देखील सांगितलं की मी बिग बॉसचं तुमचं नाव देईल घराला. तर खरंच एक सर्वसामान्याचं एक यश जे असतं ते खूप वेगळं असतं. आणि बिग बॉसचा मराठीचा हा अस्सल म्हणजे अस्सल मराठी आणि खूप चांगला असा भाग होता. आणि आता सूरजची इथून पुढे जर्नी कशी असेल तर मित्रांनो, तो अनाऊन्समेंट त्या स्टेजवरती झाली ज्या ठिकाणी सूरज देखील एक मूवी करतो, झापूक झुपूक. तर मंडळी, खूप खूप शुभेच्छा सूरजला. आणि मराठीमधला हा पहिला विनर आहे की ज्याने प्रत्येकांचं मन देखील जिंकलेलं आहे. तर सूरजबद्दल तुम्हाला काय काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.